नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर कादंबरी यांचा अभिमानास्पद प्रवास, यशाचा मार्गदर्शक प्रेरणा म्हणूनच आज आम्हाला अत्यंत अभिमान वाटतो की M G M Medical College and Hospital, Kamod, Navi Mumbai येथील विद्यार्थिनी डॉक्टर कादंबरी आपला अविश्रांत मेहनत, चिकाटी आणि समर्पणाने आपल्या शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय यश प्राप्त केलं आहे. तिच्या या प्रवासाने आदर्श वाटचालीची शिकवण दिली आहे आणि पुढील पिढीसाठी प्रेरणादायक उदाहरण बनलं आहे. शिक्षण आणि नेतृत्वाचं उदाहरण. डॉक्टर कादंबरीने महाविद्यालयाच्या निवडणुकीत कल्चर हेड पदासाठी मिळवलेले विजय तिच्या नेतृत्व एक क्षमतेचे प्रतीक आहे. या पदावर राहून तिने महाविद्यालयाच्या सांस्कृतिक वारसांचं संवर्धन केलं, विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा जागृत केली आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना नवचैतन्य दिले. तिच्या या कार्याने तिच्या नेतृत्व क्षमतेची प्रचिती आले असून ती एक उत्तम नेता आहे हे सिद्ध झालं. शैक्षणिक यशाचा परिवक्ता. सात मे रोजी बी पी टी पदवीच्या अंतिम वर्षाचा निकाल जाहीर होताना डॉक्टर कादंबरीने प्रत्येक विषयात ए प्लस ग्रेड मिळवले आहे. ही प्रगती फक्त शैक्षणिक क्षेत्रातच नाही, तर तिच्या चिकाटी, मेहनत आणि निष्ठांची ही प्रतीक आहे. तिच्या या यशाने सांगितलं की संघर्ष आणि चिकाटीने वाटचाल केली तर यश मिळणारच. डॉक्टर कादंबरीचा प्रवास शिकवतो की संघर्ष, चिकाटी आणि निश्चय हीच यशाची गुरुकिल्ली आहेत. तिच्या या प्रवासातून आपल्याला शिकायला मिळतं की जीवनात कोणत्याही आव्हानांना समोर जाण्यासाठी चिकाटी आणि निष्ठा आवश्यक आहे. तिच्या यशानेच सिद्ध होतं की मेहनत आणि समर्पणाने कोणतीही गोष्ट आवश्यक अशक्य नाही. आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा. आम्हाला खात्री आहे की डॉक्टर कादंबरी आपली पुढील वाटचाल अजूनही नवीन उंची गाठेल. तिच्या यशाच्या या कहाणीला आणखी नवीन अध्याय जुळतील आणि ती आपल्या क्षेत्रात मोठ्या प्रगतीसाठी पुढे जाईल. तिच्या सदैव यशस्वी भविष्यासाठी मनापासून शुभेच्छा. तिच्या या यशाच्या प्रवासाचं नव्या पिढीसाठी प्रेरणादायक ठरेल व तिच्या मेहनत व चिकाटीची शिकवण सदैव स्मरणात राहील. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.